आम्ही सकाळी 6 वाजताच मीठी तलाई येथून निघालो आहोत. हा उत्तर तट लागलेला आहे मैयाचा. काल आम्ही दक्षिण तटावरनं बोटीने उत्तर तटावर आलो. आता यापुढे उत्तर तटावर आम्ही चालणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. मुझे लगा आप बहुत आगे आ चुके हैं. <laughs> आधा घंटा पहले निकले ना आप हमसे. शॉर्टकट आए थे ना आप थोड़ा. नर्मदे हर. हा सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. नर्मदे हर. पतंजलि के बिस्किट है भैया?
पतंजलि के नहीं है भाई.
तो पार्ले क्या?
पार्ले जी है.
दे दो पार्ले.
खिलाओ.
दो. सकाळचे 8 वाजून 13 मिनटं झाले. इथे आम्ही बालभोग घ्यायला थांबलेलो आहोत. हा सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे.
ये बाबा जी और चाय बना रहे हैं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. 9:15 होत आलेले आहेत. मध्ये एका आश्रमामध्ये चहा प्रसादीसाठी थांबलो होतो पुन्हा एकदा. समुद्रकिनारी शक्यतो हिवाळ्यामध्ये एवढी थंडी नसते, परंतु ह्या समुद्रकिनारी भरपूर थंडी होते आणि वारंसुद्धा होतं, हवा. नर्मदे हर. आता आम्ही उत्तर तटाला आलेलो आहोत, त्यामुळे आता आमची परिक्रमा ही उत्तर तटावरनं असेल, अमरकंटकपर्यंत उत्तर तट असेल. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आणि ह्या एरियामध्ये झाडी पण कमी आहे, खुरटी झाडं खूप आहेत, त्यामुळे सावली नाही आहे. इंडस्ट्रियल एरिया आहे हा. नर्मदे हर. आइए, पधारिए.
बिल्कुल थक गए, रेस्ट करेंगे अब 5 मिनट.
नर्मदे बैठो बैठो, यहाँ बैठो. आज सकाळपासून कुठेच मोठी झाडी नव्हती, सगळी खुरटी झाडे. त्या आता ऊन लागायला लागलंय बऱ्यापैकी. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे.
आम्ही आता खूप चालून थकलो आहे. इथे मोठी झाडी पण नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही या सावलीमध्ये थांबलो आहे. हे इकडे शेत.
अजून आम्हाला 3.5 किलोमीटर पुढे जायचं आहे. मग एक आश्रम आहे, तिथे भोजन प्रसादासाठी जाणार आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर. सब एक साथ थे ये अपने उस रूम थे वही सब।
देखो,
वो अपने रूम में भी थे ना.
स्टाइल में आ रहे हो.
अपने
पीछे.
नर्मदे हर.
अपन एक ही तो.
हाँ, अपने यहाँ बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
ठीक है स्वास्थ्य. नर्मदे हर.
नर्मदे हर दादा.
नर्मदे हर.
नर्मदे हर पर बहुत चल जाता.
नर्मदे हर. उतना तो चलना चाहिए. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही आज बऱ्यापैकी चाललो आहे. आता सावली आहे इथे थोडीशी, तिथं बसलो. रस्त्याने कुठे झाडे दिसली नाही जास्त. अजून आम्हाला 3.5 किलोमीटर चालायचं आहे. तब आश्रम आएगा.
आश्रम आएगा. 3.5 और चलना है.
नर्मदे हर.
किलोमीटर था वहाँ से, कालीघाट से.
तो भी अच्छे चल
वहाँ बैठे थे.
नहीं, उसके आगे 2 किलोमीटर जाना है ना, दूसरा गाँव.
अच्छा.
अभी 3.5 किलोमीटर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. 11:45 झालेत. आम्ही अजून पगदंडीवरनंच चाललो आहे आणि सगळी खोरटी झाडं आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आमच्या जवळचं पाणी पण संपले आणि कुठे घर पण दिसेना, हँडपंप पण नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर. हे असं ताराच्या आतनं बाहेरून आम्ही खूप आलो आणि गेलो. आत्ता कुठे थोडा गाव दिसतंय, घराजवळच आले. समुद्राचं पाणी बहुतेक इकडं आलेलं आहे, त्यामुळे ती दलदल झाली, त्याच्यामुळे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
इधर पीटो तो आप सब यहाँ से पीटो.
चलो, इधर से जाओ.
ये है नरेश, यहाँ से सभी त्याग यहाँ से पीटो, यहाँ से.
लोग जाने वाले ही है तो ऐसा क्यों लगाया है?
अरे, रास्ता वो ही है, लेकिन वो आज पानी आगा वो.
हाँ, भरती का पानी, भरती का पानी आ गया. इकडून नाही आओ. हाँ.
चल इथं. त्याच्यातून हे तिकडे अडकणार आहे.
हळू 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 हळू.
ते बंद कर ना.
अरे, मेघ आई तो.
खाली खाली खाली. हा, अजून.
आलो एकदाच. नर्मदे हर, हर हर नर्मदे. ठंडा पानी बहुत.
જોઈએ છે જો.
हाँ.
बहुत हो गया.
શિયાળામાં તો ઠંડુ જ હોય. ફ્રીજમાં બાટલા મૂકવાની જરૂર નહીં પડતી.
अच्छा, 4 घंटे से हमें पानी नहीं मिला. हम आगे आए, पीछे पानी था लेकिन हमने भरा नहीं पानी कमंडलों में और आगे आने के बाद समझ में आई, इधर उधर पानी भी नहीं मिल रहा. नर्मदे हर, नर्मदे हर. हे कलाद्रा गाव आहे. येथील आश्रमात आम्ही भोजन प्रसादी घेतली. आता नर्मदे हर, हर हर नर्मदे.
खूप वृक्ष भाग आहे हा. कुठेही झाडे नाही, आसरा नाही, सावली नाही, फक्त चालत राहणे बस. आतापर्यंत आश्रमातून निघून 2.5 किलोमीटर पुढं आलो आहे आम्ही, पण कुठेही एकही झाडे दिसले नाही थांबण्यासारखे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
एक बार मैं कॉलेज में पढ़ रहा था.
हाँ.
मेरे को है ना, पूरे गोल्डन कलर के दांत मारे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे. हे उज्जैनचे राहणारे आहेत. 2 दिवसापासनं आमच्याबरोबर आहेत. नर्मदे हर. आम्ही मध्ये थोडंसं शेतामध्ये थांबलो होतो आराम करायला. परत चालायला सुरुवात केली. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
बस मिले तो.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही अजून आश्रमामध्ये पोहोचलेलो नाही आहेत. अंधार पडलाय, टॉर्च लावून चाललेलो आहोत. इधर से ना?
भैया, सीधे चले जाओ भैया, रास्ते पे सीधा सीधा उधर जा, चले जाओ। केवट आश्रम ही आएगा. केवट आश्रम में आगे जाएगा रास्ता, आपको केवट आश्रम मिलेगा.
जी. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
वो आपके साथ आ रहा है, हमारे साथ. हा आश्रम आलाय. नर्मदे हर, हर नर्मदे. इकडनं इकडनं जायचं ना? उधर से बोला का?